सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पाचवा, ओवी 1 ते 14. पार्थू श्रीकृष्णा ते म्हणे, हा हो हे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतःकरणे विचारुये. मागा सकल कर्माचा संन्यासु तुम्हीच निरोपिला होता बहु असू, तरी कर्मयोगी केवी अतिरसू पोखित सा पुढती. ऐसे द्व्यर्थे बोलता आम्हा नेणतयाची या चित्ता आपुलिये चाडे अनंता उमजू नोहे. एक एक सारा ते बोधिजे तरी एकनिष्ठची होईजे. हे आणखी काय सांगिजे तुम्हा प्रती, तरी याची लागी तुमते म्या राऊळासी विनविले होते. जे हा परमार्थू ध्वनी ते न बोलावा. परिमागील असो देवा आता प्रस्तुती उकलू देखावा. सांगे दोही माझी परवा मार्गु कवनो. जो परिणामीचा निर्वाळा चुंबी तुये फळा आणि अनुष्ठिता प्रांजळा सावियाची. जैसे निद्रेचे सुख न मोडे आणि मार्गु तरी बहुसाल सांडे, तैसे सुखासना सांगडे सोपे होय. येणे अर्जुनाचे निबोले देवो मनी रिझले, मग होईल ऐके म्हणितले संतोषोनिया. देखा कामधेनु ऐसी माये सदैवाजया होये, तो चंद्रुही परिलाहे खेळावया. पाहे पा शंभूची प्रसन्नता तया उपमन्यूची आर्ता, काय क्षीराब्धी दूध वाहता देई चीना. तैसा उदार्याचा कुरुठा कृष्ण आपु जाहलिया सुभटा, का सर्व सुखाचा वसवटा तोची नोहावा. एथ चमत्कारू कायसा गोसावी लक्ष्मीकांतायसा, आता आपुलिया सवेसा मागावा की. म्हणून अर्जुने म्हणितले ते हासोनी रे दिधले, तेची सांगेन बोलिले काय कृष्णे. श्रीराम श्रीराम श्रीराम.